सत्यवान सर, आज तुम्ही आमच्याकडे वडवळमध्ये आल्यात त्याबद्दल पहिले तुमचा खूप खूप आभार. अ, आर्यन प्रेम फाउंडेशन आणि ग्रामपंचायत वडवळ यांनी आज जो मार्गदर्शन कार्यक्रम जो आयोजित केला त्यांचाही खूप खूप आभ- आभार मानत आहोत. खरंच जर पाहिलं आणि सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे सर की दहावीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या असतात. आम्हाला एवढंच माहिती आहे की U P S C, M P S C काय असतं त्या, कारण की ते सगळ्यांना माहिती असतं की U P S C, M P S C काय काय करायचं. पण खरोखर सांगतो सर, अ, जीवनामध्ये मी पण खूप गव्हर्नमेंट नोकरीसाठी ट्राय केली होती, पण त्यातून काही यश मिळालं नाही. कारण की पहिली महत्त्वाची गोष्ट अशी की तुमच्यासारखं मार्गदर्शन करणारं किंवा कोणी सांगणारं हेच मिळालं नाही. खरं पाहिलं तर दहावी नापास किंवा दहावी पास गव्हर्नमेंटची नोकरी असते आणि ती मिळते आपल्याला, हे मुळात माहितीच नव्हतं. दहावी म्हणजे म्हटलं की त्यावेळेला मिलिटरीची नोकरी किंवा पोलीस, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. तुम्ही एक खूप मोठा एक तुमचा अनुभव सांगितला की तुमची मिसेस बी एस सी झालेली आहे आणि तिने चौथी ना नापास किंवा चौथीपर्यंत शिक्षण असलेल्या अ, व्यक्तीला एक शिपायाची नोकरी मिळते आणि ती आज क्ला वरिष्ठ क्लार्क म्हणून आहे. खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. आता जर इथं जर पाहिलं तर मला नाही वाटत कोण की अ, चौथीमध्ये शिपाई म्हणून मी जाईन किंवा काही करेन, आणि मला जर बी एस सी जर आहे तर मी शिपाईसाठी जाईन असं तर कुणाच्या मनात नसतंच. का तर माझं शिक्षण एवढं मोठं आहे आणि मी शिपाई जाऊन पाण्याची बा-, बॉटल उचलणं, फाईल उचलणं हे माझ्या शिक्षणाला शोभणार नाही. पण सर, तुम्ही एवढा मोठा त्याग केलात आणि आज त्या एवढ्या उच्च पदावरती आहेत, तर खरंच अभिमानासारखी गोष्ट आहे सर तुमच्याबद्दल ऐकल्याबद्दल. आणि सर, तुम्ही जे मार्गदर्शन करतात, नक्कीच जर आम्हाला परत जर तुम्ही संधी दिलीत तर तुमच्या समोर असलेला क्राऊड तुम्ही पाहिला असाल की खूप कमी मुलं आहेत किंवा मी मार्गदर्शनासाठी आलो मला काय भेटणार, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही खरंच खूप मोठं एक आयोजन करू आणि ह्या बसलेला समूह ह्याच्यापेक्षा तुम्हाला दुप्पट तिप्पट का चौपट पद्धतीने तुम्हाला बघायला मिळेल आणि तुम्हाला एक खूप मोठी परत संधी देऊ आणि तुम्ही मार्गदर्शन कराल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.